बांधकाम कामगारांना आमदार अमोलदादा पाटील यांच्या शुभहस्ते संसारोपयोगी भांड्यांच्या साहित्यांचे झाले वाटप. पारोळा. महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने व आमदार माननीय अमोलदादा पाटील यांच्या अथक प्रयत्नातून पंचवीस मे पासून एरंडोल विधानसभा मतदारसंघातील बांधकाम कामगारांची बायोमेट्रिक नोंदणी कार्यक्रम राबवण्यात आला होता. या बायोमेट्रिक नोंदणी झालेल्या बांधकाम कामगारांना आज आमदार माननीय अमोलदादा पाटील यांच्या शुभहस्ते संसारोपयोगी भांड्यांचा सेट वितरित करण्यात आला. याप्रसंगी शहर प्रमुख अमृतभाऊ चौधरी, शेतकी संघाचे माननीय उपाध्यक्ष प्रकाशनाना पाटील, कैलास पाटील, योगेश पाटील, अम कोमल पाटील, प्रवीण चौधरी, मयूर भोई, महेंद्र बारी, कासोदा येथील मयूर पाटील, अमोल पवार, भूषण शेलार, रंगराव पाटील सर, पुरुषोत्तम पाटील सर यांच्यासह आदी मान्यवर बांधकाम कामगार उपस्थित होते. एरंडोल विधानसभा मतदारसंघात सुरू केलेल्या बायोमेट्रिक के वाय सी नोंदणीत एकूण दहा हजारांपेक्षा अधिक बांधकाम कामगारांनी नोंदणी केलेली आहे. आजपासून या बायोमेट्रिक के वाय सी केलेल्या बांधकाम कामगारांना प्रत्यक्षात संसारोपयोगी भांड्यांचे वाटप होत आहे. दैनंदिन माझ्या कार्यालयाकडून पाचशे लोकांना त्यांचं नोंदणी केलेल्या संपर्क क्रमांकावर संपर्क साधून त्यांना संसारोपयोगी भांडे घेऊन जाण्याचे सांगण्यात येत आहे. अशा प्रकारे जेवढ्या लोकांनी बायोमेट्रिक के वाय सी नोंदणी केली आहे त्या सर्वांनाच लाभ होणार आहे. तसेच नवीन बायोमेट्रिक के वाय सी नोंदणीचे संकेतस्थळ बंद असून ते देखील सुरू झाल्यास नवीन नोंदणी करण्याचा विचार असल्याचे मत आमदार अमोलदादा पाटील यांनी यावेळी मांडले. मागील वर्षीपासून बांधकाम कामगारांकरिता सरकार विविध उपक्रम राबवित आहेत. राज्यातील प्रत्येक गरीब व्यक्ती हा विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये येण्याकरिता बांधकाम कामगार योजना व त्यासारख्या असंख्य योजना सरकार राबवित आहेत. बांधकाम कामगार हा महाराष्ट्राच्या विकासातील एक महत्त्वपूर्ण घटक आहे. राज्यामध्ये दोन हजार वीसमध्ये बांधकाम कामगार योजनेची सुरुवात करण्यात आली होती. त्यामधीलच एक कार्यक्रम म्हणजे संसारोपयोगी भांडे वाटप आहे. ही योजना महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याण मंडळामार्फत संपूर्ण राज्यभर राबवण्यात येत आहे. योजनेमार्फत पात्र बांधकाम कामगारांना भांड्यांचा संच मोफत मिळणार आहे, ज्या कामगारांना स्वयंपाक बनविण्याकरिता उपयुक्त ठरणार आहेत. योजनेमार्फत महाराष्ट्र राज्यात आतापर्यंत पाच लाखांपेक्षा अधिक नोंदणीत नोंदीत बांधकाम कामगारांनी लाभ घेतला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.